नमस्कार मैत्रिणींनो, सुनीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी डाळ आणि तांदळापासून इडली कशी बनवतात ते बघूयात. इथे मी हे 3 वाटी राशनचे तांदूळ घेतलेले, याला चाळून स्वच्छ करून, आणि इथे 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती पण चाळून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे हे साबुदाणा घालणार आहोत. साबुदाणा घातल्यानंतर याला स्वच्छ धुवून 4 पाण्याने अशा प्रकारे याला आपण धुवून घेतलेला आहे आणि याला 5-6 तासासाठी भिजवून घेतलेला आहे. आता आपण याला मिक्सरला लावून घेऊया. अशा प्रकारे भिजलेली डाळ पण आपली आणि आपले हे पण भिजलेले तांदूळ बघू शकता. आपण पाण्यातनं असं नितळून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या जारमध्ये आपण याला अशा प्रकारे याची पेस्ट बनवून घ्यायची आपण, एवढी बारीक. आता आपले तांदूळ सगळे पिसून झालेले आहेत. अगोदर तांदूळ पिसून घ्यायचे आणि नंतर मग त्याच्यामध्ये हे त्याच भांड्यामध्ये आपण ही उडदाची डाळ जी आहे ना ती पिसून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही डाळ पण पिसून झालेली आहे. आता अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आपल्याला जेव्हा करायचं आहे तेव्हा आपण याच्यामध्ये खायचा सोडा आणि मीठ घालून आपण याचे इडल्या बनवून घेऊया. आपलं पीठ पण आता छान असं फुगलेलं आहे आणि असं असं मस्त असं तयार झालेलं आहे आपलं पीठ. याच्यात आता घातलेला एवढा आपण खायचा सोडा 1 चिमूट आणि अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आणि ह्याच चमच्याच्या सहाय्याने 2 चमचे साखर मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि असं छानपैकी याला मिक्स करून घेतलेलं आहे, असं एकजीव करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण याची इडली बनवायला घेऊया. आता आपण बघूया, तर या असं वरती आलेलं आहे, याला आपण असं ढवळून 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 घेऊया. असं याला मी आता 2 मिनिटासाठी चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. असं 2 मिनिटासाठी याला मी मिक्स करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. हे पीठ आपलं 5-6 दिवसासाठी स्टोअर पण करून ठेवू शकता तुम्ही. याच्यापासून डोसे, आंबोळी, उत्ताप्पा सगळं काही बनतं याच्यापासून. आता थंडीचे दिवस असल्यामुळं हे 5-6 दिवस सहज टिकू शकतं हे पीठ. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही काढून थोडंसं घेऊन त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घालून डोसे, आंबोळी, उत्ताप्पा जे पाहिजे ते तुम्ही बनवू शकता. इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. सर्व इडलीच्या भांड्याला अशा प्रकारे मी हे तेल लावून घेतलेलं आहे. ते इडली पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि याला उकळायसाठी गॅसवर ठेवणार आहे. या चमच्याच्या सहाय्याने मी सर्व याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे, थोडं थोडं करून. इकडे आपलं पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे ठेवून देऊया. आपण झाकण लावून स्टीम करायला ठेवून देऊया. एक 7-8 मिनिटासाठी ठेवून देऊया याला. तर आपली इडली चेक करूया. एक 6 ते 7 मिनटं झालेले आहे. वाव, किती सुंदर अशी फुगलेली आहे, बघू शकता इडली आपली. आणि असं फोर्क टाकून बघायचं. आता आपली इडली तयार आहे. 1-2 मिनटासाठी आपण हिला थंड करण्यासाठी खाली काढून घेतलेली आहे. 2 मिनटानंतर आपण हिला काढून घेणार आहोत. किती सुंदर अशी फुगलेली आहे बघा इडली. सांबार तयार आहे. इकडे आपली इडली चटणी तयार झालेली आहे. आता ह्या फोर्कच्या दांड्यानेच आपण हिला अशी काढून घेणार आहोत. वाव, किती सुंदर झालेली बघू शकता.